नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण 25 जानेवारी 2019चे कापूस या पिकाचे बाजारभाव पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर येणाऱ्या घंटीच्या चिन्हावर सुद्धा क्लिक करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. जालना बदनापूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5400 आणि सरासरी 5350 रुपयांचा दर मिळालेला आहे. किनवट बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5410 रुपये आणि सरासरी 5375 रुपयांचा दर मिळालेला आहे. परभणी बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5600 आणि सरासरी 5510 रुपयांचा दर मिळालेला आहे. जाफराबाद बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5400 आणि सरासरी 5300 रुपयांचा दर मिळालेला आहे. काटोल बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5400 आणि सरासरी 5200 रुपयांचा दर मिळालेला आहे. मारेगाव बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5450 आणि सरासरी 5350 रुपयांचा दर मिळालेला आहे. चिमूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5400 आणि सरासरी 5390 रुपयांचा दर मिळालेला आहे. पुलगाव बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5581 आणि सरासरी 5495 रुपयांचा दर मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, हे होते 25 जानेवारीचे कापूस या पिकाचे बाजारभाव. या व्यतिरिक्त इतर बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला 8 वाजता कम्युनिटी टॅबमध्ये बघायला मिळतील. आणि जर आपल्याला कम्युनिटी टॅबमधील जर टाकलेले बाजारभाव आपल्याला बघायला मिळत नसेल तर आपण प्ले स्टोअरवर जाऊन यूट्यूबचे ॲप अपडेट करा, त्यामुळे आपल्याला हे ॲप बघायला मिळतील. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतर शेतकऱ्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.